गोष्टींचा कट्टा मध्ये आज आपण ऐकूयात sasa आणि कासव ही गोष्ट. एक जंगल होतं. त्या जंगलामध्ये एक ससा राहत होता आणि एक कासव राहत होता. सशाला आपल्या वेगाचा खूप गर्व होता. तो कासवाला हळूहळू चालतो म्हणून खूप चिडवायचा. पण कासव कधीही चिडायचे नाही, पण ससा चिडवतच राहायचा. एक दिवस कासव सशाला म्हणाले की आपण शर्यत लावायची का? ससा एकदम आश्चर्यचकित झाला. त्याला वाटले हा हळूहळू पळणारा माझ्यासोबत शर्यत लावतोय. मग ससा म्हणाला, ठीक आहे, चालेल, लावूयात. मग दुसऱ्या दिवशी त्यांची शर्यत ठरली आणि शर्यत सुरू झाली. मग ससा जोरजोरात पळू लागला आणि तो कासवाच्या लांब पुढे गेला. कासव हळूहळू हळूहळू चालले होते. ससा पुढे गेला आणि त्याने मागे वळून पाहिले. कासव हळूहळू येत होते. ससा म्हणाला, आपण ह्या झाडाखाली गवत खाऊन थोडीशी विश्रांती घेऊयात. आणि तो झोपी गेला. कासव हळूहळू करत सशाच्या पुढे निघून गेले. सशाला थोड्या वेळाने जाग आली. ससा उठून पाहू लागला तर त्याला कासव काही दिसेना. त्याला वाटले कासव अजून खूप लांब आहे. तो म्हणाला, चला आपण जाऊयात, आता आपण शर्यत जिंकूयात. आणि तो गेला. पाहतो तर काय, कासवाने तोपर्यंत शर्यत जिंकली आणि ससा शर्यत हारला. तर गोष्टीचं तात्पर्य काय आहे? कोणतंही काम सातत्याने केल्यास यश हे मिळतेच. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.